नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पक्का पाया स्कॉलरशिप गाईड इयत्ता पाचवी मराठी माध्यम पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक व सराव पुस्तक पत्रिका भाग एक व भाग दोन. भाग एक मध्ये मराठी व गणित विषय आहे आणि भाग दोन मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता विषय दिलेला आहे. या पुस्तकाचं ठळक वैशिष्ट्य म्हणजे मराठी विषयातील सर्व उपघटकांची सखोल व सविस्तर माहिती याच्यात दिलेली आहे. मराठी व गणित विषयांची संपूर्ण तयारी होण्यासाठी शंभर टक्के उपयुक्त असे हे पुस्तक आहे. भाषा विषयक सामान्य ज्ञानाचा समावेश केलेला आहे. इयत्ता पहिली ते आठवी भाषा पाठ्यपुस्तकातील शब्दार्थांचा समावेश आहे. गणितातील क्लुप्त्या व सूत्रांचा समावेश आहे. भाषा व गणित तयारीसाठी उपयुक्त सराव तक्ते दिलेले आहेत. परीक्षा भूमुख उदाहरणांचा समावेश असणारा सराव संच आहेत. भाषा व गणिताची स्वतंत्र उत्तरसूची आहे. दोन हजार सतरा ते आजपर्यंत झालेल्या अंतिम परीक्षेचा प्रश्नांचा समावेश केलेला आहे. पक्का पाया प्रकाशन यांनी हे पुस्तक छापलेलं आहे. लेखक आहेत श्री अतुल भोगे सर. पहिल एक एका भागाची किंमत तीनशे रुपये आहे, दुसऱ्या भागाची किंमत तीनशे पन्नास रुपये आहे. दोन्ही मिळून साडेसहाशेला मिळणार. हे पुस्तक आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. स्कॉलरशिप गाईड भाग दोन मध्ये त्यांनी क्लृप्त्या सूत्रासकट इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी हे विषय ऍड केलेले आहे. इंग्रजी विषयातील सर्व उपघटकांची सखोल व सविस्तर माहिती या पुस्तकात आहे. इंग्रजी व बुद्धिमत्ता विषयांची संपूर्ण तयारी होण्यासाठी शंभर टक्के उपयुक्त पुस्तक. इंग्रजीतील उप-, उपयुक्त वोकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रहाचा समावेश या पुस्तकात केला आहे. इंग्रजी व बुद्धिमत्ता परीक्षा प्रमुख प्रश्नांचा समावेश असणारे सराव संच या पुस्तकात आहेत. बुद्धिमत्ताला चालना देणाऱ्या प्रश्नांचा समावेश आहे. इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणीचं स्वतंत्र उत्तरसूची या पुस्तकात दिलेली आहे सरांनी. इंग्रजी व इंग्रजी व बुद्धिमत्ताचा तयारीसाठी उपयुक्त सराव तक्ते आहेत. दोन हजार सतरा ते आजपर्यंतच्या अंतिम परीक्षेच्या प्रश्नांचा समावेश या पुस्तकात केला आहे. मराठीमध्ये दीड हजार प्लस नमुना व सराव प्रश्न आहे व दुसऱ्या भागात हजार प्लस नमुना व सराव प्रश्न आहेत. अतिशय सुंदर पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि कोणत्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू हवा असेल तेही कमेंट करा. आपल्या चॅनलवर नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू, शालेय व स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांचा मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.